सोलापूर जिल्ह्यातून प्रथम श्री सद्गुरू संत बाळूमामा पायी पालखी निघणार आहे. मंगळवार दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी सात वाजता जिंती खवे तालुका मंगळवेढा येथून श्री क्षेत्र आदमापूरकडे मार्गस्थ होणार आहे व तीन एप्रिल दोन हजार पंचवीस पालखी मिरवणूक सोहळा या निमित्त धनगरी ओव्या श्री कृष्णा साधू बंडगर शाहीर व कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. विशेषतः तीन एप्रिलला दिवसभर महाप्रसादाचं आयोजन केलंय. पुजारी चांगदेव साधू बंडगर यांच्या माध्यमातून तर शहाजी शंकर हेगडकर मुंबई चेंबूर श्री ईश्वर साधू बंडगर यांच्या विशेष सहकार्यातून पायी पालखी मिरवणूक सोहळा आयोजित करण्यात आलाय. या प्रसंगी आमदार समाधानदादा आवताडे, दामाजी साखर कारखान्याचे चेअरमन तानाजीभाऊ खरात, भगीरथ दादा भालके, महावीर अप्पा ठेंगील, सरपंच मुढवी दत्ता खांडेकर, सरपंच जित्ती आदींची प्रमुख उपस्थिती यावेळी राहणार आहे. तर सद्गुरू बाळूमामा भक्तांनी मंगळवार दिनांक पंचवीस रोजी या पालखी मिरवणूक सोहळ्याच्या प्रस्थान सोहळ्यासाठी उपस्थित राहावं हे नम्र आवाहन करण्यात येत आहे. श्री संत बाळूमामा पालखीच्या दर्शनाचा पंचक्रोशीतील गावकरी बंधूंनी जित्ती येथे ग्रामस्थ मंडळ विशेष उच्च स्तरातील सर्व मान्यवर यांनी दर्शनाचा लाभ घ्यावा हे नम्र आवाहन. आयोजक श्री किरण साधू बंडगर, सुनील सुरवसे, दयानंद माने मुडवी, दयावान ग्रुप, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.